शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी सोलापूरच्या शिक्षण अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन सूचना केल्या.
शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी सुट्टीच्या दिवशी सोलापूर शिक्षणाधिकारी सचिन जगताप आणि वेतन पथक अधीक्षक दीपक मुंडे यांच्या समवेत शासकीय विश्रामगृह इथं आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते. आमदार जयंत आसगावकर यांनी सुरुवातीला शिक्षणाधिकारी जगताप आणि वेतन पथक अधीक्षक मुंडे यांच्याकडून शिक्षण खात्यातील प्रलंबित कामाचा आढावा घेतला. यावेळी आमदार जयंत आसगावकर यांनी शिक्षणाधिकारी यांना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामं कार्यालयात थांबवून ती मार्गी लावण्यास सांगितलं. वेतन पथक अधीक्षकांना महिन्याच्या 1 तारखेला पगार करण्यास सांगितलं. निधीची कमतरता असल्यास पुणे स्तरावर अधिकाऱ्यांना सांगून जादा निधीची तरतूद केली जाईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. अधिकाऱ्यांनी शिक्षकांना सन्मानाची वागणूक द्यावी, त्यांची कामं तात्काळ मार्गी लावावीत, अशा सक्त सूचनाही आमदार जयंत आसगावकर यांनी यावेळी दिल्या. यावेळी शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर, जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, संपर्क प्रमुख श्रावण बिराजदार, संघटनेचे अध्यक्ष कृष्णदेव बेहेरे, रामचंद्र जानकर, आश्रमशाळा संघटनेचे अध्यक्ष महेश सरवदे, वेतन पथकाचे अधीक्षक दीपक मुंडे आदी शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते.